नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच रेल्वे भरतीची जाहिरात आलेली आहे आणि त्यासाठी फॉर्म भरण्यासही सुरुवात झालेली आहे. तुम्ही पण फॉर्म भरण्यासाठी इच्छुक असाल तर फॉर्म फिल करण्यासाठीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही थेट त्या वेबसाईटवरती जाऊ शकता आणि तेथून फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे पाण्यात उतरण्यापूर्वी पाण्याची खोली माहीत असणे आवश्यक असते, त्याचप्रमाणे कोणत्याही परीक्षेची तयारी करण्यापूर्वी त्या परीक्षेचा सिलेबस आपल्याला माहीत असणे आवश्यक असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण RRB NTPC railway भरती 2025-26 साठीचा अभ्यासक्रम पाहणार आहोत आणि तेही डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन असतं की ग्रॅज्युएट लेवल असेल किंवा अंडर ग्रॅज्युएट लेवल असेल, या दोघांसाठी जो सिलेबस आहे तो सेम असतो का डिफरंट असतो, सेम असतो का डिफरंट असतो, तर ते सुद्धा आपण आज पाहणार आहोत. पहा, तर ग्रॅज्युएट लेवल असेल किंवा अंडर ग्रॅज्युएट लेवल असेल, या दोघांसाठीचा जो सिलेबस आहे तो सेम असतो. मग फरक काय असतो? तर फरक असतो काठिण्य पातळीचा. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी पास वरील जे पदे आहेत त्यांच्यासाठी प्रश्नांची जी काठिण्य पातळी असते ती 12वी स्तरावर आधारित असते. ठीक आहे, अंडर ग्रॅज्युएटसाठी 12वी स्तरावर आधारित प्रश्न असतात. तर ग्रॅज्युएट म्हणजेच पदवीसाठी जे पदे आहेत त्यांच्यासाठी प्रश्नांची काठिण्य पातळी ही पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन स्तरावर आधारित असते. ठीक आहे, समजला फरक? सिलेबस सेम असतो, फक्त काठिण्य पातळी वेगवेगळी असते. ग्रॅज्युएटसाठी ग्रॅज्युएशन लेवलचे क्वेश्चन्स असतात, तर अंडर ग्रॅज्युएटसाठी 12वी लेवलचे प्रश्न असतात. ठीक आहे, सो पाहूया सिलेबस आपण. तर या ठिकाणी पहा, आपल्याला तीन बेसिक सब्जेक्ट आहेत पहा. तर त्यामध्ये आहे पहिला मॅथमॅटिक्स. तर पहा, मॅथमॅटिक्स किंवा गणितमध्ये आपल्याला कोणकोणते पॉइंट्स किंवा मुद्दे दिलेले आहेत पहा. तर या ठिकाणी पहा, आपल्याला संख्याशास्त्र आहे, दशांश आहे, अपूर्णांक आहे, लसावी आहे, मसावी आहे, गुणोत्तर प्रमाण आहे, शेकडेवारी आहे, परिणाम आहे, काळ व काम आहे, काळ व अंतर आहे, साधे व चक्रवाढ व्याज आहे, नफा तोटा, प्राथमिक बीजगणित, भूमिती, त्रिकोणमिती आणि प्राथमिक सांख्यिकी इत्यादी घटक आपल्याला गणित या विषयाअंतर्गत अभ्यासायचे आहेत पहा. ठीक आहे, आणि हा जो अभ्यासक्रम आहे तो CBT 1 आणि CBT 2 या दोन्ही लेवलसाठी सेम असणार आहे. ठीक आहे, काठिण्य पातळी वेगवेगळी असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा विषय आहे पहा सामान्य बुद्धिमत्ता व तर्क क्षमता म्हणजे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग. तर यामध्ये पहा आपल्याला कोणकोणते घटक अभ्यासायचे आहेत. तर पहा या ठिकाणी साधर्म्य, ॲनालॉजीज, संख्या व वर्णमाला, कोडिंग व डिकोडिंग, गणितीय क्रिया, समानता व फरक, संबंध, विश्लेषणात्मक तर्क, तर्क व अनुमान. त्याच्यानंतर मिश्रित संकेतन, वेन आकृत्या, कोडे, विधानाची पर्याप्तता ओळखणे ज्याला आपण डाटा सफिशियन्सी म्हणतो, विधाने आणि निष्कर्ष, विधाने व कृती संच, निर्णय क्षमता, नकाशे आणि आलेखांचा अर्थ लावणे इत्यादी घटक आपल्याला सामान्य बुद्धिमत्ता व तर्क क्षमता या विषयाअंतर्गत अभ्यासायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा शेवटचा विषय सामान्य जागरूकता, जनरल अवेअरनेस, ज्याला आपण जनरल नॉलेज सुद्धा म्हणू शकतो. तर पहा या घटकांतर्गत किंवा या विषयाअंतर्गत आपल्याला कोणकोणते मुद्दे अभ्यासायचे आहेत. <clears throat> तर पहा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्वाच्या चालू घडामोडी, करंट अफेअर्स, त्याच्यानंतर खेळ व क्रीडा, गेम्स अँड स्पोर्ट्स, त्याच्यानंतर भारताची कला व संस्कृती, भारतीय साहित्य, भारतातील स्मारके व ठिकाणे, सामान्य विज्ञान, जीवन विज्ञान, 10वी CBSE पर्यंत. ठीक आहे. भारताचा इतिहास व स्वातंत्र्य संग्राम, भारताचा व जगाचा भौतिक, सामाजिक व आर्थिक भूगोल, त्याच्यानंतर भारतीय राजकारण आणि शासन, राज्यघटना आणि राजकीय व्यवस्था, त्याच्यानंतर भारताचा अवकाश तंत्रज्ञान आणि अणु कार्यक्रमासह सामान्य वैज्ञानिक व तांत्रिक विकास, त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्र आणि इतर महत्वाच्या जागतिक संघटना, वर्ल्ड ऑर्गनायझेशन्स, भारत आणि जगाशी संबंधित पर्यावरणीय समस्या, संगणक आणि मूलभूत घटक व संगणक ॲप्लिकेशन, संक्षिप्त रूपे, संगणकाची संक्षिप्त रूपे, भारतातील वाहतूक व्यवस्था, ट्रान्सपोर्ट सिस्टम. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था, त्याच्यानंतर भारत व जगातील प्रसिद्ध व्यक्ती, पहा प्रसिद्ध व्यक्ती सुद्धा आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्याच्यानंतर प्रमुख सरकारी कार्यक्रम, फ्लॅगशिप. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतातील वनस्पती व प्राणी, भारतातील महत्वाच्या सरकारी व सार्वजनिक क्षेत्रातील संस्था. ठीक आहे. इत्यादी घटक आपल्याला सामान्य जागरूकता किंवा जनरल अवेअरनेस या विषयाअंतर्गत अभ्यासायचे आहेत. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण डिटेलमध्ये सिलेबस पाहिलेला आहे. आता हा सिलेबस कव्हर करण्यासाठी परफेक्ट संदर्भ ग्रंथ कोणता आहे ते सुद्धा पाहूयात. प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित रेल्वे भरती संपूर्ण मार्गदर्शक हा संदर्भ ग्रंथ जो आहे तो CBT 1 आणि CBT 2 या दोन्ही परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला संपूर्ण सामान्य अध्ययन म्हणजे जनरल अवेअरनेस, बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित हे तीनही घटक डिटेलमध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये भारताची कला व संस्कृती आणि चालू घडामोडी सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये आपल्याला 2025च्या झालेल्या रेल्वे भरतीचे ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलचे पेपर सुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे. एकंदरीत रेल्वे भरतीची तयारी करण्यासाठी हा परिपूर्ण संदर्भ ग्रंथ आहे. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटर्सवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरतीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ अजिबात मिस करू नका. त्यासाठी तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ रेल्वे भरतीची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you for watching.